manoj jarange patil यांच्या उपोषणामुळे राज्यातील चौपन्न लाख कुटुंबांना फायदा होणारे कुणबी दाखले मिळाले आहेत ही वस्तुस्थिती आहे. आमच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या असे chhagan bhujbal म्हणत आहेत. तर ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची शासनाची भूमिका आहे. त्यामुळे या दोघांनीही फार ताणवू नये असे आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan mushrif यांनी केले आहे. ते शुक्रवारी पत्रकारांशी बोलत होते. मुश्रीफ म्हणाले, सरसकट आरक्षण, सायर यांना आरक्षण याबाबत ज्या काही कायदेशीर अडचणी आहेत त्या जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना सांगितल्या जात आहे. त्यांच्याशी चर्चा करणे शासन सोडणार नाही, परंतु शासनाची याबाबतची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शासन बांधील आहे.